नमस्कार मंडळी, आपल्या storybook या चॅनलचे सबस्क्रायबर प्रदीप जोशी यांनी आपल्याला एक भयकथा पाठविली आहे. भयकथेचं नाव आहे पडक्या बुरुजावरील हडळ. गजबवाडी एक हजार वस्तीचं गाव होतं. गावाच्या चारही बाजूला घनदाट झाडी होती. गावात पूर्वीची मालवदाची घरे होती. गावाच्या एका बाजूला पुरातन पडका बुरुज होता. बुरुजात हडलीचा मोठा वावर असल्याची लोकात चर्चा होती. घुबडांचे अस्तित्व देखील मोठ्या प्रमाणात असल्याने रात्री त्यांच्या ओरडण्याने निम्मे गाव जागेच असे. मयत झालेल्या बहुसंख्य मंडळींचे आत्मे अतृप्तच होते. त्यामुळे पडक्या बुरुजालगत त्यांचे वास्तव्य होते. अतृप्त आत्म्याचे गाव म्हणून सर्व परिचित झाले होते. सायंकाळनंतर गावात एक प्रकारची स्मशान शांतता असे. अतृप्त आत्म्याचा गावात वावर आहे अशी लोकांची धारणा होती. रात्र होताच गावात शुकशुकाट पसरत असे. अमावस्या पौर्णिमेला तर रात्री चीटपाखरू देखील नसे. माणूस मेल्यावर त्याचा आत्मा मृत होत नाही, तो अमर असल्याने परिसरात भटकत राहतो. रात्री चित्रविचित्र आवाजांनी तो आपले अस्तित्व दाखवतो अशी गावकऱ्यांची भीती होती. अमावस्येला तर गाव भयग्रस्त असे. गाव जंगलाच्या पलीकडे, त्यातच कुत्र्यांचे रडणे तर दुसऱ्या बाजूला घुबडांचे चित्कार ऐकू येत असत. अतृप्त आत्मे अमावस्येला बुरुजातून बाहेर येत असत. अदृश्य रूपाने घरात प्रवेश करीत. गावात दर अमावस्येला एक तरी बळी ठरलेला. त्यामुळे गावातील लोक भयभीत झालेले. गावात अनेक देवर्षी येऊन गेले. मंत्रतंत्र करून त्यांनी अतृप्त आत्म्याचे संकट दूर करण्याचा प्रयत्न केला. सर्वांचे एकच मत पडले की अमावस्येला अतृप्त आत्मे धुमाकूळ घालत असून त्यावर काहीही उपाय नाही. बुरुजावर एक हडल असून तिला प्रथम बाहेर काढले पाहिजे. गावाला अतृप्त आत्मे व हडलीपासून धोका आहे हे मात्र नक्की. एका हडलीच्या इशाऱ्यावर हे सर्व चालत असल्याची लोकांची भावना होती. देवर्षीच्या त्या सांगण्याने अख्खा गाव भयभीत झाला. आठवड्याभरावर अमावस्या आली होती. गेल्या अमावस्येला एका तरुण मुलाचा बळी गेला होता. दर अमावस्येला गावातील एक बळी जात होता. काहीतरी उपाययोजना करणे गरजेचे होते. सरपंचाने गाव बैठकीसाठी गावातील मंडळींना पंचायतीत बोलावले. हडल व अतृप्त आत्म्याच्या गावावरील त्या संकटावर चर्चा करून मार्ग काढायचा होता. प्रथम हडलीचा बंदोबस्त करण्याचे ठरले. गावापासून जवळच सरपंचाच्या ओळखीची काही तरुण मंडळी होती. सरपंचाने त्यांचा उपयोग करून घेण्याचे ठरवले. त्यांची भेट घेतली. सर्व हकीकत सांगितली. ते धाडसी तरुण मदतीसाठी तयार झाले. अमावस्येच्या त्या दिवशी गावात रात्रभर थांबण्याचे ठरवले.
अखेर तो दिवस उजाडला. भीतीने गावातील लोकांनी अंधार पडताच घराची दारे बंद करून घेतली. त्यावेळी गावात विजेची सोय नव्हती. गावात रस्त्याच्या दोन्ही बाजूला मशाली पेटवून ठेवलेल्या असायच्या. त्याचाच काय तो उजेड गावात पडलेला असायचा. काहीही झाले तरी सकाळ झाल्याशिवाय घराची दारे उघडली जात नसत. हातात मशाल घेऊन प्रत्यक्ष हडल व अतृप्त आत्मे पाहण्यासाठी धाडसी तरुण मंडळी गावाकडे निघाली. रात्री दहाची वेळ. सर्वत्र अंधार पडलेला. गावात शिरण्याचा मार्ग जंगलातून होता. ते जंगलात प्रवेश करणार तीच एक पालखी त्यांच्या दिशेने आली. पालखीचे गोंडे जोरजोरात हलत होते. पालखी अधांतरीच चालली होती. त्याला खांदेकरीच नव्हते. ते अवाक होऊन पाहतच राहिले. त्यांच्याजवळून पालखी गेली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पेटलेल्या मशाली आपोआप नाचू लागल्या. एकजण म्हणाला, अरे ही तर वेताळ देवाची पालखी. दर अमावस्येला ती निघते. पालखीच्या गोंड्याला हात लावणं शुभ समजतात. चला बघूया. ते पालखीच्या दिशेने जायला निघाले. तोच पालखी गायब झाली. ती पालखी गावातील पडक्या बुरुजाकडे निघाली. निघत असताना त्यांना ती दिसली. त्यांनी गतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न चालूच ठेवला. गावाच्या वेशीजवळ ते आले आणि भेदरलेल्या नजरेनं पाहायला लागले. केस मोकळे सोडलेली, मलवट भरलेली, पांढऱ्या साडीतील एक बाई त्यांच्यापुढे येऊन उभी राहिली. धीट समजणाऱ्या तरुणांची बोबडीच वळली. ती तरुण पोरांकडे एकटक बघत होती.
येथे का आलात?
तिने प्रश्न केला. त्या तरुणांनी येण्याचे कारण सांगितले.
हडल भटकणाऱ्या अतृप्त आत्म्यापासून गावकऱ्यांना वाचवायला आला काय?
तिचा हा प्रश्न ऐकून सर्वजण अवाक झाले. तिने सांगितले.
हडल अतृप्त आत्म्यांची संख्या खूप आहे. दर अमावस्येला ते एकत्र जमतात. त्यांच्या वाटेला कोण गेलं तर त्यास ते सोडत नाहीत. बुरुजावर त्यांची जत्रा भरते. एका हडलीच्या इशाऱ्यावर ती चालते. पाहायचे आहे तुम्हाला? जावा त्या बुरुजावर रात्री बारा नंतर.
त्यांनी तिला विचारले की तू कोण आहेस? रात्री एकटी का फिरतेस? तिने काहीही उत्तर दिले नाही. ती देखील त्यांच्याबरोबर येण्यास तयार झाली. मुळातच ती सुंदर असल्याने तिच्या सौंदर्याने अगोदरच ते घायाळ झाले होते. तिने खुणावताच सर्वजण तिच्या मागे गेले. एका इशाऱ्यावर तिने त्यांना गावातील पडक्या बुरुजाकडे नेले. तेथे सगळे अतृप्त आत्मे जमले होते. ते तिच्याशिवाय कोणालाच दिसत नव्हते. कोणाला आणलेस? आज मोठी मेजवानी दिसते, असा एकच गलका आत्म्यांनी केला. त्यांची भाषा तरुणांना कळली नाही. तिने एकेकाला मिठीत घ्यावयास सुरुवात केली.
त्यांना आपलेसे करून घेतले. आज एकाच वेळी त्या सर्वांना मारण्याचा तिचा डाव होता. एकाला घेऊन ती एका पडक्या खोलीत गेली. त्याच्याशी लगट करण्याचे तिने नाटक केले. त्याच्या नरडीचे रक्त तिने काढले. ते सर्व अतृप्त आत्म्यास पिण्यास दिले. सर्वजण आनंदाने नाचू लागले. ज्याला ती मिठी मारत होती त्याला जाणवले की ती बाई बर्फासारखी गार आहे. तिचे पाय उलटे आहेत. तिचा चेहरा सुंदर नसून भयानक आहे. माणसाच्या रक्ताला आसुसलेली आहे. त्याने ती बाई नसून अतृप्त आत्म्याच्या रूपातील हडल आहे हे जाणले. जोरजोरात ओरडून बाकीच्यांना तेथून पळण्यासाठी सावध केले. अन्य तरुणांनी कसातरी आपला जीव वाचवला. गावकरी कोणीही घरातून बाहेर आले नाहीत. तरुणांनी जंगलाचा आश्रय घेतला. सकाळ झाली. वाऱ्यासारखी त्या तरुणाच्या मृत्यूची बातमी गावात पसरली. गावकरी बुरुजापाशी जमा झाले. पाहतात तो काय, तो युवक मरून पडलेला. त्याच्या नरड्याला जखम झालेली. ती बाई मात्र गायब. दरम्यान जंगलात लपून बसलेले मित्रही आले. ती बाई कशी होती याचे त्या युवकांनी वर्णन केले. तीन वर्षांपूर्वी सरपंचाच्या बहिणीने बुरुजावरून उडी मारून आत्महत्या केली होती. दोघींचे वर्णन हुबेहूब एकसारखे होते. ती दर अमावास्येला रात्री बुरुजातून बाहेर येत असे. तिच्या अतृप्त आत्म्याने एक बळी घेतला होता. गावकऱ्यात पुन्हा घबराट निर्माण झाली होती. आता मात्र कोणीही हडल किंवा अतृप्त आत्म्यांचा शोध घेण्याच्या फंदात पडले नाही. जो तो अमावास्येला आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करीत होता.
तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन कथांचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर येतील.